श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि आज आहे रविवार आणि आता श्रावणी निघालेली आहे आमची ट्युशनला. का तर तिची आता ट्युशनची एक्झाम आहे आज. दर संडेला तिची एक्झाम असते ट्युशनची, ती निघालेली आहे. आवरलं बेटा सर्व?
हो हो.
हां, घेतलं सगळं? हां, निघ मग. हां, परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा श्रावणी.
Thank you.
तर श्रावणी तर आता निघालेली आहे. माझा सर्व स्वयंपाक झाला आहे, मला जायचं आहे लग्नाला आणि आहोंचा पण डब्बा भरलेला आहे. आता मला रेडी व्हायचं आहे. साडेबाराचं लग्न आहे आमचं, तिथं बरोबर आम्हाला थोडंसं लवकरच पोचावं लागेल, कारण थोडंसं दूर अंतर येते, ॲटोनं जावं लागणार आहे आम्हाला. तर मग आणि लग्नाला जाण्यास लग्नाला जाण्यासाठी मी ह्या रंगाची साडी घालून जाणार आहे. आणि हा रंग जो आहे ना मेहंदी कलर आहे मध्ये आणि साईडला मोरपंखी बॉर्डर आहे याची. हा कलर जो आहे ना तो माझा खूप फेवरेट आहे आणि ही साडी मी वेअर करून जाणार आहे लग्नाला. आस्था, तुझं आवरलं?
नाही अजून
जा ड्रेस वगैरे काढून ठेवा, निघायचं आपल्याला, वेळ होते नंतर.
हो.
हां ठीक आहे, मग आता मी रेडी होते आणि तुम्हाला येऊन भेटते परत नंतर. तर अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, माझं सर्व काही आवरलेलं आहे आणि आम्हाला आता थोड्या वेळानं निघायचंच आहे आम्हाला. आणि ताई पण घरातल्या तिचं आवरून आली होती, ताईला पण लग्नपत्रिका होती. ही आमची मैत्रीण जी आहे ना सुनीता म्हणायची, ही आमच्या कॉलनीतलीच मैत्रीण आहे, ही खूप जवळची मैत्रीण आहे. आणि आमची तिघींची थोडंसं थट्टा मस्करी बोलणं चालू आहे. एकमेकींच्या साड्याबद्दल आम्ही बोलत आहोत. आपल्या स्त्रियांचा विषय म्हणजे काय असतो, जास्ती करून आपल्या साड्यांचाच विषय असतो. मी ताईला म्हणत आहे, ताई तुझी साडी खूप सुंदर दिसते म्हणून. तर आमचं सर्व काही आता आवरलं आहे आणि आम्ही सर्वजण आता निघणार आहोत. ताईचं पण घर जवळच आहे, तिनं पण आली आहे, ताई पण येणार आहे आमच्यासोबत. आणि तिकडून एक माझी एक छोटी बहीण आहे, ती पण आम्हाला तिथे जॉईन होणार आहे. तिनं पण आवरले, ताईचं पण, श्रावणी पण आवरलेली आहे. आस्था रेडी झाली बेटा तू? हां, निघायचं मग सर्व आपण आता.
हो.
चला मग आता आपण निघूया आता. निघालेले आहोत आम्ही. इथं कॉर्नरलाच पुढे गेल्यानंतर आम्हाला ॲटो भेटला. ॲटोमध्ये आम्ही बसलो, तेवढे बसत नाही तसंच कसं तरी, पण श्रावणीला मी माझ्या मांडीवर घेतलं आणि आम्ही बसलो. थोडं दूरच आहे हे अंतर, पण अशा पण गोष्टी ना आपल्याला एन्जॉय करता येतात. ह्या ॲटोमधून बघा ना, मी बाहेरचा थोडासा परिसर तुम्हाला दाखवलेला आहे रस्त्यावरचा.
आणि मी तुम्हाला म्हणले होते ना, माझी लहान बहीण पण येणार आहे म्हणून ती आधी येऊन इथं आमची वाट बघत थांबली होती. मी तिला आधी अगोदर भेटले, परत माझी ताई, आई, आम्ही आम्ही सर्वजण तिला भेटलो आणि इथून आम्ही आता लग्नाच्या मंडपाकडे निघणार आहोत. आम्ही खूप छान मोठं कार्यालय होते हे आणि हे इथला बाहेरचा परिसर जो होता ना तो सुद्धा खूप मोठा होता. आणि आम्ही इथून आता ह्या कार्यालयाच्या समोरून निघालेले आहोत. शुभविवाह अशा पद्धतीची खूप छान मोठी रांगोळी काढली होती आणि मधला परिसर हा अशा पद्धतीचा होता हा. आणि ह्या इथं ना अशा जुन्या पद्धतीच्या अक्षता दिल्या होत्या. आणि हीच ती माझी मैत्रीण आहे की मी तिच्या गळ्याला पडली आहे. आणि खरंच तिचा आदर्श घ्यावा तेवढा खूप कमी आहे बरं. खूप संघर्षातून आणि खूप कष्टातून हिनं आपल्या मुलांना वाढवलं आहे आणि आज तिच्याच मुलाचं लग्न आहे. त्याच्यामुळं आज तिचा हा कौतुक सोहळा पाहण्यासाठी पूर्ण म्हणजे कॉलनी आमची आली होती तिच्या ह्या लग्नाला. आणि तिचं जीवनचरित्र म्हणलं तर खूप तिनं कष्टातून तिनं मुलांना हे केलेलं आहे. क्लास टू ऑफिसरची पोस्ट आहे मुलाची. म मुलाला चांगलं स्थळ पण भेटलेलं आहे. आणि इथं आम्ही एक छोटासा एक पिक काढलेला आहे सुंदर. आणि मग आता इथून नंतर थोड्या वेळातच का नवरा आणि नवरीचे आगमन होणार आहे. हे काय ढोल आणि ताशाच्या गजरामध्ये नवरा आणि नवरीचं आगमन होत आहे. धुमधडाक्यामध्ये नवरा नवरी आता स्टेजकडे येत आहेत. सुरुवातीला अगोदर असे काही एवढे देखावे नव्हते, पण आता की नाही विवाह सोहळ्याची पद्धत ही जी आहे ना खूप मोठ्या धुमधडाक्यामध्ये आता पार पडत आहे. बघू शकता तुम्ही, नवरा आणि नवरी खूप सुंदर दिसत आहेत दोघं पण. आणि खूप छान विधीपूर्वक असं व्यवस्थित शांत पद्धतीने लग्न पार पडलेलं आहे. आपले जे भारतीय संस्कृतीमधल्या ज्या ज्या विधी असतात ना त्या विधीपूर्वक ना ह्या मुलाचं लग्न झालेलं आहे. आणि ह्या मुलांना पण ना आपल्या आईबद्दल एवढं प्रेम आहे ना. आणि कसं असतो काही काही म्हणजे कसं मुलांना खूप करतात असं, पण त्यांना त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव नसते. पण हा मुलगा जो आहे ना खूप असं म्हणजे आपल्या आई वडिला आपल्या मम्मीला तो कधीच न विसरणार आहे असं आहे. आणि खूप त्याचं प्रेम आहे आपल्या आईवर, कारण वडिलाची साथ नसताना पण आईनं एवढं सगळं केलेलं आहे. त्यामुळं त्याच्या आईच्या ह्या कष्टाची जाणीव त्या मुलाला आहे. आणि मग इथं आता मंगळाष्टिका वगैरे चालू झालेले आहेत आणि लग्न इथं आता पार पडत आहे.
सर्वकुमारावदालम्बोदरं मम निवासासुन्दरं
त्या दोघांसाठी मी एक गिफ्ट घेतलं होतं आणि स्टेजवर जाऊन आम्ही भेटलो त्यांना आणि गिफ्ट पण दिलं. तिथंच पुन्हा माझी माझ्या बहिणी वगैरे आल्या होत्या. परत नंतर आम्हाला आई पण येऊन जॉईन झाली. आणि हे पहा नवरा नवरी किती गोड दिसत आहेत ना.
आणि मग तेवढा ते स्टेजवरचं जाऊन आल्यानंतर आम्ही इकडं मग नंतर जेवण्यासाठी इकडं आलो. जेवायला पण छान केलं होतं. सर्वजण आपले आपले डिश घेऊन जेवण क आपल्या आपल्या चेअरवर येऊन इकडे येऊन बसून जेवण केले. आणि त्यानंतर थोड्याशा माझ्या काही जुनी मैत्रीण भेटली मला, अलका म्हणायची, आणि तिला पण आम्ही थोडंसं गप्पा वगैरे मारल्या. आता हिचा मुलगा आहे आस्था, ही बहिणीची मुलगी आहे ही. सर्वजण आम्ही इथं मस्त गप्पा गोष्टी वगैरे चालू आहेत आमच्या. जेवण झाल्यानंतर आम्ही थोडासा ब्रेक घेतला इथं आणि जुन्या गोष्टींना आणि जुन्या आठवणींना उजाळा देऊन आम्ही इथं थोड्याशा गप्पा मारल्या. आणि लग्नाच्या ह्या कार्यालयातून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडत असताना मग थोडासा इथला व्ह्यू घेतला आहे मी आजूबाजूचा तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप मोठा कार्यालयाच्या बाहेरचा सुद्धा असा परिसर होता, खूप मोठा होता तो.
लग्नाहून मी आत्ताच घरी आलेली आहे आणि छोटी बहीण तिकडे तिच्या घरी गेली आहे, मोठी ताई पण तिच्या घरी गेली. इथं लग्न हे खूप छान पद्धतीनं पार पडलं. नवरा नवरी खूप सुंदर दिसत होते, जेवणही खूप छान होतं आणि हा विवाह सोहळा अगदी शांत पद्धतीने आणि निर्विघ्नपणे पार पडला. आणि इथल्या सोहळ्याच्या अक्षतासुद्धा ज्या होत्या ना, त्या आपल्या ज्या जुन्या काळामध्ये आपण हातामध्ये अक्षता देत होतो देत होतो ना, अगदी तशाच पद्धतीच्या ह्या अक्षता होत्या. म्हणजे शेवटी कसं असतं ना बघा तुम्ही, जुनं तेच सोनं असतं आणि जुन्या ज्या गोष्टी असतात ना त्याच आपल्यासमोर पुढे नव्याने आपल्यासमोर येऊन उभ्या राहतात. तर अशा पद्धतीने हा आजचा हा सोहळा हा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
नक्की सांगा.
व्हिडिओला माझ्या चॅनलला माझ्या पण भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.
लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉगमध्ये.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.